चला मंडळी, आता पावसाळा सुरू झाला आणि आता बघा आपण भरपूर रोपे लावू शकतो. आता हे कटिंगपासून लावलेलं झाड होतं मी गावरानी मोगऱ्याचं आणि खूप छान फुलं आले यावर्षी. कधी कधी खूप वेळसुद्धा लागतो. पालक पण आपण लावायला सोपा आहे. जो कोणी नवीन बागकाम करायची इच्छा असेल ना, पावसाळा हा ऋतू खरंच खूप छान आहे. कोणतंही बी निघते, न लावलेलंसुद्धा बी निघतात आणि हळूहळू झाडांविषयी माहिती व्हायला लागते. असं नाही की पूर्ण झाडं आपले ग्रो होतील, काही रोपे खराबसुद्धा होतात. खूप छान अनुभव असणाऱ्यांचीसुद्धा रोपे खराब होत असतात, पण आपण करतच राहायचं. निसर्ग आपल्याला भरपूर देत असतो. आता बघा कारल्याचे बरेचदा असे लाल बी येते, ते पण असे लावले ना. उन्हाळ्यात मी टरबूज खरबूजचे भरपूर असे बी होते, ते टाकतच जाते आणि बघा आता पावसाळ्यात त्याला लागत आहे. खूप मोठे नाही होतील, पण एक अनुभव तर येते ना आपल्याला आणि आनंदसुद्धा मिळतो. हे मोठे होताना जेव्हा आपण बघतो फुलापासून फळ लागते आणि नवीन माहितीसुद्धा मिळते. अशा पद्धतीने आपण बागकाम. बघा आता अद्रक पण आपल्या घरीच असते, हळद असते आणि तसे टरबूजचे वेल मी तुम्हाला दाखवलं, शॉर्ट बनवलेलं आहे, रस्त्याच्या साईडला निघत असते, ते पण मी आणते. आणि बघा हे झाड मला खूप दिवसाचं मिळत म्हणजे पाहिजे होतं आणि हे कुठून आलं मातीमध्ये मला कळलंच नाही. याचा आनंद खूप हे होत असतो, कारण बागकाम करणाऱ्याला एखादं झाड असं आपल्याकडे असायला हवं असं वाटते आणि ते मिळते ना, त्याचा आनंद वेगळा असतो. आणि मिरचीचे रोपे घरीच लावतो आपण, टोमॅटोचं पण बी चांगलं असलं तर घरीच लावतो. आणि थोडं थोडं भाज्या निघायला लागल्या ना तर अजून उत्साह वाढतो. ही कटिंग कुठेही मिळाली, छोटीशी आणली की पूर्ण बाग भरून होऊन जाते आपल्या. असे बरेच फुलझाडं असतात. बघा अशा जाड्या जाड्या मुळ्यांचा पालक आला ना, वरचा कापून असा लावला ना, हा पालकसुद्धा खूप छान ग्रो होते. अशा पद्धतीने मी लावून घेते सर्व. नसेल तर छोट्या छोट्या गोष्टीतून आपण सुरुवात करू शकतो. कांदे असतात बरेचदा, कांदे लावल्यामुळे छान कांद्याचे पात मिळेल, लसूण लावल्याने लसूणची पात मिळेल. असा प्रकारे पालक येत असते कधी कधी, तो लावून घ्यायचा. असे कांदे तर घरातच असतात आणि असंच हळूहळू आपल्याला भाजी मिळायला लागते ना, आपलीच आवड मग वाढत जाते. पहिले आपल्यालासुद्धा एवढा अनुभव नसते. खरबूज पण छोटंसं लागलं, हे गणपतीच्या वेळेस हार आणला, ते फूल टाकून पाहिलं, ते रोपे निघाली. आणि असंच टोमॅटोचं बी पण घरचंच लावलं. इथं बघा पपईचं बी पण टाकत राहते मी, जे बी दिसेल ते फक्त मातीत टाकत राहायचं, जे मिळेल ते मिळेल. इथे बघा फुलपाखरू खूप छान आराम करत आहे, हे सुद्धा बघायला छान वाटते. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद मिळतो. बागकाम करणारे व्यक्ती नेहमी निरोगीच राहते बघा इथं, कारण त्याला या गोष्टीमध्ये खूप आनंद मिळत असतो. कारल्याचे वेल आहे ना, यावेळेस पिकलेले बी असेल ते लावून बघा, खूप छान लवकर वेल चढतात. पावसाळ्याची वेलाची ग्रोथ कशी होते का कळतच नाही, कारण हे वेल पूर्ण उन्हाळ्यात सुकले होते आणि आता त्याला फळं लागायला लागले. हे.